महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हैदराबादचे कलेक्टर, नांदेड जिल्ह्यातील पहिले बौद्ध IAS, नांदेडचे भूमिपुत्र कालीचरण खरतडे यांची श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे भेट आणि त्यांच्या हस्ते श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड येथील गाडी पार्किंग परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. आज या श्रामनेर प्रशिक्षण केंद्राला शुभेच्छा देऊन प्रशंसाही केली. आपल्या समाजाला श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची अत्यंत गरज आहे, असेही कालीचरण खरतडे यांनी सांगितले. श्रामनेर प्रशिक्षण केंद्राचे सर्वे सर्वा भदंत पय्याबोधी थेरो यांना वंदन करून शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत दीपक कदम, आंबेडकर मिशन नांदेड, उपप्राचार्य साहेबराव इंगोले, प्राध्यापक SH Hingole, प्राध्यापक मधुकर जोंधळे, सिद्धार्थ इंगोले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज दिनांक 26/12/2023 रोजी श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा या ठिकाणी आदरणीय कलेक्टर साहेब कालीचरण खरतडे, त्यांच्या आई भगिनी समवेत आणि बंधू समवेत या <clears throat> श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या या भूमीमध्ये आलेत. आदरणीय दीपक कदम सर, आंबेडकरवादी मिशन केंद्राचे प्रमुख, हेही त्यांच्या समवेत या ठिकाणी आलेत. त्यांनी या भूमीमध्ये वृक्षारोपण केलं आणि या परिसराची पाहणी केली. भदंत पय्या बोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होऊ घातलेलं जे हे केंद्र आहे, ज्याच्यामध्ये अनेक उपक्रम राबविले जाणार आहेत. श्रामणेरांचं प्रशिक्षण तर आहेच आहे, त्याच्याखेरीज संस्कार केंद्र, विपश्यना केंद्र आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करण्यासाठी जे तरुण तरुणी प्रयत्न करत आहेत त्यांनाही या ठिकाणी ग्रंथालयाचा लाभ व्हावा, त्यांनाही अभ्यासाचं पोषक वातावरण मिळावं, अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी निर्माण करण्याचा भंतेजींचा मानस आहे. 11 फूट उंचीची संगमरवरी पाषाणामधली एक भव्य मूर्ती या ठिकाणी एका संकल्प चित्रामध्ये दर्शविल्याप्रमाणे प्रतिष्ठापित करावयाची आहे. त्यासाठी रात्रंदिवस भंते त्यांच्या भिक्खू संघासमवेत प्रयत्नरत आहेत. इथला परिसर अधिक अधिक फुलवून बहरून येणाऱ्या उपासक उपासिकांना कसा आनंद येईल आणि त्यांना या परिसरामध्ये कसं मन रमवता येईल याच्यासाठी त्यांचा सदोदित प्रयत्न राहिलेला आहे, ते करत आहेत. आम्ही प्राध्यापक यश हिंगोले सर, प्राध्यापक जोंधळे सर, प्राध्यापक लोणे सर, मी स्वतः भंतेजींच्या सहवासामध्ये असतो. आम्हाला शक्य होईल त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या संपर्कात राहून सहकार्य करीत असतो. याच पद्धतीने मी इतरही उपासक उपासिका बंधू भगिनींना विनंती करतो की आपणही आपल्या परीनं होईल तेवढा सहभाग या कार्यामध्ये घ्यावा आणि होईल तेवढ्या लवकर हे प्रशिक्षण केंद्र नावारूपास येण्यासाठी आपणही हातभार लावावा, अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीनं एक विनंती करतो. आणि या ठिकाणी वेळातला वेळ काढून IAS officer Kalicharan खरतडेजी, दीपक कदम सरजी, त्यांच्यासमवेत त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी सर्वांचं केंद्राच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचा सहवास असाच इथूनही पुढे आम्हाला लाभत राहावा अशी अपेक्षा व्यक्त करून मी दोन शब्द संपवतो. जय
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.